सांगली जिल्हा आणि कुरघोडीचं राजकारण जणू हे समीकरणच बनलंय. वसंतदादा पाटील विरुद्ध राजाराम बापू वाद हा वर्ल्ड फेमस आहे. पण सांगलीतलं राजकारण ज्याला माहिती आहे तो जाणतो की जिरवाजिरवीच्या राजकारणाचे अनेक किस्से चर्चेत आलेले नाहीत. दिवंगत पतंगरावजी कदम, स्वर्गीय आर आर आबा पाटील आणि दादा घराण्यांमध्ये कुरघोडीचे अनेक प्रयोग झालेत. आज जय वीरू म्हणून विशाल आणि विश्वजित कदम एकत्र फिरतायत. 2019ला विशाल पाटील उमेदवार होते. त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळू नये म्हणून काँग्रेसमधील अनेकांनी प्रयत्न केले होते. विश्वजित कदमांनी पूर्ण ताकद मागच्या वेळी लावली नव्हती. राजकारणात कुणाचं कधी जुळेल आणि कधी फाटेल काहीच सांगता येत नाही. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत जयंत पाटलांना खलनायक ठरवण्यात आलं होतं. विधानसभेत जयंत पाटलांचा कार्यक्रम करण्याचं नियोजन सांगलीच्या जय वीरूनं लावलंय का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सांगलीमध्ये शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकरांनी एक कार्यक्रम घेतला. ठरल्याप्रमाणे शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. मंचावर खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजित कदम उपस्थित होते. खासदार विशाल पाटील यांनी विश्वजित कदमांची ओळख करून दिली. आपल्या जिल्ह्याचे मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला. ते पुढे म्हणाले, विश्वजित कदमांनी मुख्यमंत्री व्हायला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला पंचांग वगैरे देखील बघावे लागत नाही. मुख्यमंत्री पदाचं जरा बाजूला ठेवू, पालकमंत्र्याच्या विधानाचा राजकीय अर्थ मोठा आहे. जिल्ह्यातील नेताच जिल्ह्याचा पालकमंत्री असतो. महाविकास आघाडीची सत्ता असताना जयंत पाटील सांगलीचे पालकमंत्री होते. आता सांगलीचे नवे बॉस विश्वजित कदम आहेत असा संदेश खासदार विशाल पाटील देत आहेत. शिवाय यंदा जयंत पाटलांची विधानसभा वारी अडचणीत आणण्याचं नियोजन आखलं जातंय अशी चर्चा रंगली आहे. विश्वजित कदमांनी विशाल पाटलांच्या स्तुतीला उत्तर दिलं. बोलण्याच्या ओघांमध्ये खासदार विशाल पाटील यांनी माझा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला, परंतु याची कोणीही बातमी करू नका, याची बातमी केली तर सगळं जग राहील बाजूला, दुसरीच यंत्रणा माझ्या मागे लागेल, असं म्हणत कदमांनी जयंत पाटलांना डिवचल्याचं बोललं जातंय. लढाई आपल्या हिशोबाने करायची असते, त्यांच्या नाही, आणि टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच. जयंत पाटलांचा हा गाजलेला डायलॉग. सांगलीत जयंत पाटलांच्या मर्जीशिवाय पान हलत नाही असा राजकीय दरारा. 3 दशकांच्या मेहनतीमुळे Jayant Patil brand of politics उभं राहिलं. सांगलीत जयंत पाटलांच्या दराऱ्याला 2 पोरांनी सुरुंग लावला, विश्वजित कदम आणि विशाल पाटील. विश्वजित कदमांनी महाविकास आघाडीच्या विरोधात जाऊन विशाल पाटलांना विजयी केलं. काँग्रेस पक्षांतर्गत आणि महाविकास आघाडी अंतर्गत संघर्ष केला. आता या संघर्षाची परतफेड करण्याचं नियोजन सुरू आहे. विशाल पाटील विजयी झाले, त्यांचा सत्कार झाला कसबे डिग्रसमध्ये. हे क्षेत्र सांगली लोकसभा मतदारसंघात येत नाही, मात्र जयंत पाटलांच्या विधानसभा क्षेत्रात येतं. विशाल पाटलांनी विजयी झाल्या झाल्या मजबूत मेसेज दिला.
डिग्रजमध्ये 10 पट लक्ष घालणार असं विधान दोघांनी केलं. थोडक्यात याचा अर्थ होता इस्लामपूर मतदारसंघात लक्ष घालणार. जयंत पाटलांच्या पराभवासाठी तयारी करत असल्याचा हा अप्रत्यक्ष संदेश देण्यात आला. टोकाला जायला लावू नका. जयंत पाटील गोड बोलतात, पण जयंत पाटलांचा विरोध तुम्ही बघितलेला नाही. मला त्या टोकाला जायला लावू नका अशा शब्दात जयंत पाटलांनीही पलटवार केला होता. जयंत पाटील सध्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. विधानसभेत तिकीट वाटपात त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. दादा घराण्याला तिकीट नको म्हणून जयंत पाटलांनी जोर लावला होता. अप्रत्यक्षरित्या भाजप उमेदवाराला जयंत पाटलांनी मदत केली असं नेरेटिव्ह विशाल पाटलांकडून उभारण्यात आलं. सांगलीत जयंत पाटील बॅकफुटला गेलेत. पक्षांतर्गत ही वातावरण बिघडलेलं आहे. रोहित पवारांसोबत छुपा संघर्ष सुरू आहे. तासगाव कवठे महांकाळमध्ये रोहित पाटील नवं नेतृत्व म्हणून उभारी घेत आहेत. रोहित पाटलांनी लोकसभेत विशाल पाटलांचं काम केलं. पक्षाचा आदेश मानला नाही तर निरोप देऊ असा इशारा लोकसभेत जयंत पाटलांचा होता. तो रोहित पाटलांनी डावलला. म्हणजे स्थानिक स्तरापासून राज्यस्तरापर्यंत विरोधकांच्या फौजा जयंत पाटलांविरोधात उभ्या राहत आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. या सर्व व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.